नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची आणखी एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, शालेय शिक्षण विभागाकडून रंगोत्सव दोन हजार पंचवीस सव्वीस हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्या संदर्भात एक महत्त्वाचं परिपत्रक शासनाच्या शिक्षण विभागाकडून निर्गमित झालेलं आहे. तर मित्रांनो, हा जो कार्यक्रम असणार आहे रंगोत्सव दोन हजार पंचवीस सव्वीस, यामध्ये शिक्षकांना काही व्हिडिओ वगैरे तयार करायचे आहे आणि ते व्हिडिओ त्या लिंकवर अपलोड करायचे आहे. तर या संदर्भात जी शासनाकडून लिंक आलेली आहे त्या लिंकवर माहिती कशी भरायची, त्यामध्ये आपलं जे व्हिडिओ असणार आहे त्या व्हिडिओची लिंक कशी अपलोड करायची याची संपूर्ण सविस्तर माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शालेय शिक्षण विभागाचा अत्यंत महत्त्वाचा उपक्रम असणार आहे रंगोत्सव दोन हजार पंचवीस सव्वीस. यामध्ये शिक्षकांना जे व्हिडिओ वगैरे अपलोड करायचे आहे ते कसे करायचे, ती लिंक जे देण्यात आलेली आहे त्या लिंकवर संपूर्ण माहिती कशी भरायची याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, रंगोत्सव दोन हजार पंचवीस सव्वीस बाबत शासनाकडून जे परिपत्रक आलेलं आहे त्या परिपत्रकाची संपूर्ण माहिती सुरुवातीला आपण जाणून घेणार आहोत. त्यानंतर ती जी लिंक असणार आहे ती लिंक कशी भरायची ते सुद्धा माहिती आपण याच व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तर बघा, रंगोत्सव दोन हजार पंचवीस सव्वीस अत्यंत महत्त्वाची प्रति उपसंचालक प्रादेशिक विद्याप्राधिकरण, प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था सर्व शिक्षण प्रमुख महानगरपालिका सर्व प्रशासन अधिकारी शिक्षणाधिकारी प्राथमिक शिक्षण निरीक्षक गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती सर्व प्रशासन अधिकारी सर्व. आणि विषय बघा, अत्यंत महत्त्वाचा विषय आहे रंगोत्सव कार्यक्रम दोन हजार पंचवीस सव्वीस बाबत. महोदय, S C E R T Pune व एम पी एस सी मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने रंगोत्सव कार्यक्रम दोन हजार पंचवीस सव्वीस या कार्यक्रमाचे आयोजन माहे डिसेंबर दोन हजार पंचवीस अंदाजे पहिल्या आठवड्यात घेणे प्रस्तावित आहे. सदर कार्यक्रम हा S C E R T Pune येथे आयोजित करण्यात येईल. प्राथमिक शिक्षक इयत्ता तिसरी ते आठवी यांच्यासाठी रंगोत्सव कार्यक्रम आहे. रंगोत्सव कार्यक्रम अंतर्गत प्राथमिक शिक्षक यांनी art integrated pedagogy, sport integrated pedagogy, toy based pedagogy, story telling यापैकी एका विषयावर अध्ययन अध्यापन करतानाचे व्हिडिओ बनवून त्याची ड्राईव्ह लिंक खाली दिलेल्या लिंकवर पेस्ट करायची आहे. तर यासाठी मित्रांनो एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर आपल्याला संपूर्ण माहिती आणि जो आपण व्हिडिओ तयार करणार आहोत वरील जे विषय दिलेले आहेत त्या विषयावर त्याची लिंक आपल्याला इथे पेस्ट करायची आहे. तर ती कशी करायची समोर आपण बघणार आहोत. तर बघा, सद्यस्थितीत रंगोत्सव कार्यक्रमासाठी प्राथमिक शिक्षक यांचा अत्यल्प प्रतिसाद आहे. त्या अनुषंगाने कृपया जास्तीत जास्त शिक्षकांनी यामध्ये सहभाग घ्यावा यासाठी आपल्या स्तरावरून सूचित करण्यात यावे. सदर कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी व व्हिडिओ लिंक अपलोड करायची मुदत दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत आहे. उपसंचालक सामाजिक शास्त्र कला व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे.
तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचं हे अपडेट असणार आहे, अत्यंत महत्त्वाची ही माहिती असणार आहे. रंगोत्सव हा जो कार्यक्रम आहे दोन हजार पंचवीस सव्वीसकरिता, तर यासाठी आपणाला जे विषय दिलेले आहेत चार, त्या विषयावर आपणाला अध्ययन अध्यापन करतानाचा जो व्हिडिओ शूट करायचा आहे आणि तो व्हिडिओ गुगल ड्राईव्हवर त्याला अपलोड करून त्याची लिंक आपणाला इथे पेस्ट करायची आहे. तर ती कशी करायची हे सुद्धा आपण बघणार आहोत. तर बघा, आपणाला या संदर्भात ही जी लिंक दिलेली आहे शासन स्तरावरून, यावरती संपूर्ण माहिती भरायची आहे. तर बघा, या लिंकवर आपण क्लिक केल्यानंतर ही जी लिंक आहे ही अशा पद्धतीने ओपन होणार आहे. तर बघा, राज्यस्तरीय रंगोत्सव कार्यक्रम दोन हजार पंचवीस सव्वीससाठी शाळांनी नोंदणी करण्यासाठी, तर बघा इथे अशा पद्धतीची ही लिंक असणार आहे आणि यामध्ये आपल्याला संपूर्ण जी माहिती असणार आहे ती भरायची आहे. तर अत्यंत सोप्या पद्धतीची लिंक आहे मित्रांनो. फक्त आपल्याला जो व्हिडिओ असणार आहे तो तयार करायचा आहे, तो व्हिडिओ गुगल ड्राईव्हवर अपलोड करायचा आहे आणि त्याची लिंक आपल्याला इथे पेस्ट करायची आहे. तर बघा, ही जी लिंक आहे अशा पद्धतीची असणारा राज्यस्तरीय रंगोत्सव कार्यक्रम दोन हजार पंचवीस सव्वीससाठी शाळांनी नोंदणी करण्यासाठी लिंक, तर संपूर्ण माहिती यामध्ये दिलेली आहे. तर बघा, इथे शाळेचं संपूर्ण नाव येणार आहे, त्यानंतर जिल्हा, पिनकोड येणार आहे, तालुका येणार आहे, युडायस क्रमांक येणार आहे शाळेचा. त्यानंतर शाळेचा जो प्रकार असणार आहे तो इथे आपल्याला टाकून घ्यायचा आहे. कृती उपक्रमाचा विषय म्हणजे जो ज्या विषयावर आपण जो व्हिडिओ तयार करणार आहोत त्या विषयाचं नाव इथे लिहायचं आहे. त्यानंतर विद्यार्थी व शिक्षक संख्या इथे टाकून घ्यायची आहे. त्यानंतर संबंधित शिक्षकाचे नाव व पद, जे शिक्षक हे अपलोड करणार आहे त्यांचं नाव आणि पद इथे येणार आहे. संबंधित शिक्षकाची यावर्षी शिकवण्याची इयत्ता, जे काही इयत्ता असेल ती इयत्ता इथे टाकून घ्यायची आहे. त्यानंतर मोबाईल क्रमांक टाकायचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं इथे हे जे आहे इथे लिंक टाकायची, ते जे लिंक असणार आहे ते पेस्ट करायची आहे. तर मित्रांनो, सध्या मी तो व्हिडिओ वगैरे तयार केलेला नाही आहे, त्यामुळे मी ही लिंक आता भरणार नाही आहे, परंतु आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने ही जी लिंक आहे ही भरता येणार आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा हा जो उपक्रम असणार आहे रंगोत्सव कार्यक्रम दोन हजार पंचवीस सव्वीस, या उपक्रमाअंतर्गत आपल्याला जे चार विषय दिलेले आहे त्या चार विषयापैकी एका विषयावर आपल्याला अध्ययन अध्यापन करताना व्हिडिओ शूट करायचा आहे. तो व्हिडिओ जो असणार आहे तो आपल्या गुगल ड्राईव्हवर अपलोड करायचा आहे आणि त्याची जी लिंक असणार आहे ती आपल्याला इथे पेस्ट करायची आहे. तर अत्यंत महत्त्वाचा हा जो उपक्रम आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण जाणून घेतलेली आहे. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.